नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. गेल्या एक महिन्यापासून रामलिंग अभयारण्याच्या परिसरात वा अधिवासास आलेल्या साडू वाघानं काल परत आपलं स्वरूप आपण रामलिंग अभयारण्याच्या पायथ्याशी असलेल्या परिसरातच आपलं वास्तव असल्याचं त्यानं दाखवून दिलं आहे. त्याला कारण घडलं आहे उक्कडगाव तालुका बार्शी येथील गुराचा कळप सांभाळणाऱ्या गोविंद थोरात यांच्या गुराच्या कळपावर त्यानं सायंकाळी 6च्या दरम्यान अचानक हल्ला केला आणि त्यात एका गाईसह 2 वासरं आणि एक रेडकू असे 4 पाळीव प्राण्याला त्यानं ठार केलं. अगदी 20-30 फुटावरून थोरात हे सर्व थरार पाहत होते आणि ते भयभीत पण झाले होते. नशीब बलवत्तर साडूनं त्यांच्यावर हल्ला केला नाही. हल्ला केल्यानंतर साडू तेथून पसार झाल्याचं थोरात यांचं म्हणणं आहे. गोविंद थोरात हे ज्या परिसरात आपल्या गुराचा कळप चारण्यास घेऊन गेले होते तो परिसर कळंब तालुक्यातील चोराखळीची जी छोटीशी डोंगर रांग आहे त्या डोंगर रांगेच्या पायथ्याशी हे गवताचं कुरण आहे आणि त्या कुरणातच गोविंद थोरात यांनी आपली 30 ते 40 जनावरांचा कळप तेथे चरण्यास नेलेला होता. दिवसभर गुरं चरल्यानंतर गोविंद थोरात हे गुरं घेऊन आपल्या मूळ गावी उक्कडगावकडं निघालेले असताना या कळपावरच साडूनं हल्ला केल्याचं सांगितलं जाते. साडू एवढा बिथरला का, त्यांना हल्ला कशामुळं केला याबाबत आता मतमतांतरही आहे. एकंदरीत साडू त्या परिसरात कदाचित चोराखळीच्या धरणावर पाणी जे तलाव, मोठा तलाव आहे साठवण तलाव, तिथं पाणी पिण्यासाठी गेला असेल किंवा आपल्या शिकारीच्या शोधात तो असेल आणि अचानक हे पाळीव प्राण्याचा झुंड अशी त्याला दिसली असेल आणि त्यामुळंच तो त्यानं स्वतः घाबरून की ही जनावराचा झुंड आपल्यावर हल्ला करते काय, यामुळं त्यानं स्वबचावासाठी त्या जनावराच्या कळपावर हल्ला केलेला असणार आणि त्याच्या हल्ल्यात ही 4 पाळीव जनावरं ठार झालेली असावी असं कयास म्हणजे असंच झालं असावं असं म्हणण्यात तथ्य असू शकतं हे मात्र नक्की. कारण कुठलाही मनुष्य असो की प्राणी, त्याच्या समोर जर अगदी त्या एकापेक्षा जास्त याची संख्येनं जमाव किंवा कळप दिसला की तो स्वतःच्या बचावासाठी त्या अगोदर प्रति हल्ला करेल आणि आपल्यावर हल्ला होऊ नये याचा तो बंदोबस्त करेल हे नक्कीच. आता साडू वाघ गेली 4 ते 5 दिवस ताडोबा अभयारण्यातून आलेली रेस्क्यू टीम आणि त्यांना त्यांच्यासोबत असणारी धाराशिव, सोलापूर, लातूर जिल्ह्यातील वन विभागाची टीम यांना प्रत्येक साडू का दिसलेला नाही याबद्दल वेगवेगळी कारणं पण असू शकतात. ट्रॅप कॅमेऱ्यातही तो 2-3 दिवसापूर्वी दिसल्याचं सांगितलं जातं, परंतु वन विभागानं याबाबतची माहिती काही प्रसारित केलेली नाही. वास्तविक वन विभाग एवढ्या गुप्तपणे साडूचा का शोध घेऊन त्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करत आहे हेच कळण्यास मार्ग नाही. या परिसरातील जवळपास 40-50 गावात या साडूची दहशत सध्या पसरलेली आहे. त्यामुळं वन विभागानं त्यांची जे दररोजचं कामकाज चालू आहे त्याला शोधण्याचं याची माहिती दररोज समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर दिल्यामुळं एक तो नेमका कुठं आहे, काय आहे ही याची माहिती या परिसरातील जनतेला मिळेल आणि त्या दृष्टीनं तेही त्यांच्या परीनं मदत करतील आणि साडूपासून आपल्या किंवा आपल्या पाळीव प्राण्यांवर हल्ला होऊ नये यासाठी बंदोबस्त पण करतील, असं करतील हे नक्की. पण त्यासाठी वन विभागानं खबरदारी घेऊन म्हणजे यापुढं तरी किमान आजपासून तरी आज दिवसभरात साडूचा शोध कसा कुठे घेतला आहे, तो नेमका या एक दोन दिवसात त्याच्या पायाचे ठसे त्यांनी कुठे पाहिले आहेत, त्यामुळं तो कुठं आसपास असेल याची माहिती देणं गरजेचं आहे आणि शक्यता आजपासून ते वन विभाग हे करेल अशी आपण आशा बाळगूया. आता साडूला इथून पकडून कुठं सोडायचं यासाठीचा वन विभागानं प्रस्ताव सादर केलेला होता आणि त्या प्रस्तावात साडूला सह्याद्री व्याघ्र अभयारण्यातील सह्याद्री अभयारण्यातील चांदोली परिसरात सोडावं अशी मागणी केली होती. कारण चांदोलीतील अधिवास <clears throat> साडूसाठी योग्य आहे असं वन विभागाचं म्हणणं आहे आणि त्याचबरोबर तेथे असलेले दोन पट्टेरी वाघ तेही नरच आहेत, यांच्यासोबत हा तिथं व्यवस्थित राहील असं प्रस्तावात नमूद केलेलं होतं आणि या प्रस्तावाला अंतिमतः मंजुरी देण्यात आली असून जेव्हाही साडूला रेस्क्यू टीम आणि वन विभाग जेरबंद करेल त्यानंतर त्याची रवानगी चांदोली परिसरातील अभयारण्यात करण्यात येईल हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळं साडूनं आता आपल्याला योग्य ठिकाण मिळेल हे ध्यानात घेऊन लवकरात लवकर वन विभागाला त्यानं शरण गेलेलं बरं असंच आता म्हणण्याची वेळ आली आहे. आणि त्यामुळं मग रामलिंग अभयारण्य परिसरातील 50 ते 60 गावातील लोकांवरील भीतीचं सावट दूर होईल, पाळीव प्राण्यांचे प्राण वाचतील असं एकंदरीत यावरून म्हणावं वाटतं. रामलिंगचं अभयारण्य आहे, त्याला हवं अधिवासच हवं तसं तर हे नाही आहे. तिथं एकतर मर्यादित त्याचं क्षेत्रफळ, त्याचबरोबर मुबलक असं, मुबलक म्हणण्यापेक्षा त्याला हवं ते खाद्य नियमित तिथं मिळणं पण शक्य नाही. त्यामुळंच एखाद्या वेळी तो सतत पाळीव प्राण्यावर, पाळीव जनावरांवर हल्ला करतो, त्यांची शिकार करतो आणि त्याच्यावर आपलं उदरनिर्वाह भागवत आहे असंच वाटतंय. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.